मराठी चित्रपटसृष्टीत एक नवा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सैराटफेम रिंकू राजगुरूच्या आगामी चित्रपटाचं नाव आहे BetterHalfChiLoveStory. या चित्रपटाचा टीजर नुकताच प्रदर्शित झाला असून सध्या तो सोशल मीडियावर जोरदार चर्चेत आहे. BetterHalfChiLoveStory या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारली आहे सुबोधभावे, रिंकू राजगुरू आणि PrarthanaBehere यांनी. UltraMarathi च्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवरून या चित्रपटाचं टीजर रिलीज करण्यात आलं आहे. टीजरसोबत दिलेलं कॅप्शन असं आहे, बायको गेली पण ड्रामा अजून बाकी आहे. या हटके कॅप्शनमुळे प्रेक्षकांचा उत्साह अधिक वाढलेला पाहायला मिळतो. टीजर रिलीज होताच सोशल मीडियावर प्रेक्षकांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. चित्रपटाचं कथानक प्रेम, गोंधळ आणि नात्यांभोवती फिरणार असल्याचे संकेत टीजरमधून मिळतात. हा सिनेमा बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे. रिंकू राजगुरू हिची ओळख प्रेक्षकांना झाली दोन हजार सोळा साली प्रदर्शित झालेल्या सैराट चित्रपटातून. नागराज मंजुळे दिग्दर्शित या चित्रपटात तिने आर्चीची भूमिका साकारली होती. हा चित्रपट केवळ प्रेमकथा नव्हती, तर ग्रामीण वास्तव, सामाजिक विषमता यावर भाष्य करणारा होता. रिंकूने त्या भूमिकेसाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळवला होता. त्यानंतर तिने अभिनयासोबत आपलं शिक्षण चालू ठेवलं. कागर या चित्रपटात तिने राजकारणात येणाऱ्या एका तरुणीची भूमिका साकारली होती, जिच्यातून तिच्या अभिनयातील परिपक्वता दिसून आली. आता BetterHalfChiLoveStory या आगामी चित्रपटातून रिंकू पुन्हा एकदा वेगळ्या धाटणीच्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.